Rakhi Sawant की जय हो.
राखी सावंतला एवढंच बोलेल, वसपा काढ रुचिताचा.
राखी सावंतसाठी काय कर बोलणार, बोलण्याच्या पलीकडे आहे सगळं ते.
असं वाटतं की सगळे क्रेझी गोष्टीच होणार आहेत.
राखी ही बिग बॉसमध्ये जाणार म्हणजे बिग बॉसचे चार चांद आहेत.
उलट वाढ लावेल शोची.
तलवार घेऊन एक एक मी बघेल.
की इंडियन टेलिव्हिजनवर असं धमकी देणं तर चुकीचंच आहे.
असं तर मग रुचिता जामदार पण दीपाली सय्यदला बोललेली.
जसं तिला काढलं त्यानंतर मी बघितलं ना.
चांगल्या अर्थाने आपण घ्या ना, म्हणजे काही जर अन्याय घडेल तर मी त्याच्यावर पेटून उठू, असंही असू शकते.
तिला एक चान्स दिला पाहिजे.
नमस्कार मंडळी, मी अभिषेक तेली तुम्हा सर्वांचं लोकमत फिल्मीमध्ये मनापासून स्वागत करतो. तुमच्यासाठी ए पब्लिक फिल्मीचा नवा कोरा भाग घेऊन आलेलो आहोत. मराठी टेलिव्हिजनवरील बहुचर्चित बिग बॉस मराठीचं सहावं पर्व रंगतदार वळणावर येऊन पोचलेलं आहे आणि आता बिग बॉस मराठीच्या घरात एंटरटेनमेंटचा तुफान असणाऱ्या राखी सावंतची एंट्री झालेली आहे. आणि तुम्हाला माहितीच असेल की गेल्या आठवड्यात divya shinde नावाच्या स्पर्धकाने तलवार चालवण्याची भाषा केली आणि ही धमकीच असल्याचं वारंवार सांगितलं. त्यानंतर बिग बॉसच्या घरात मोठा गदारोळ झालेला पाहायला मिळाला आणि त्यानंतर बिग बॉसने दिव्या शिंदेला घराबाहेरचा रस्ता दाखवला. त्यामुळे आपण आता आलेलो आहोत दादरमधील छत्रपती शिवाजी महाराज पार्कात आणि आज आपण जाणून घेणार आहोत दिव्या शिंदेच्या प्रकरणाबद्दल आणि राखी सावंतच्या एंट्रीबद्दल प्रेक्षकांना काय वाटतं. चला तर मग जाणून घेऊयात. काय लेक्चर वगैरे संपलंय का?
हो.
बिग बॉस बघतोस का?
हो, मराठी.
तर राखी सावंतने एंट्री घेतली आहे तर काय धमाल होईल तुम्हाला वाटतं?
राखी कुणाशी जुळवून घेतं का? अजूनपर्यंत वाटलं की कोणाशी चांगलं बोलणं तिला माहितीच नाही आहे. एक कलाकार म्हणून तिला मान देऊ आपण तिला, पण त्या कलाकाराने कसं वागावं कसं न वागावं तर कुणाकडून शिकावं, तर राखी सावंतकडून शिकावं.
rakhi sawant आई ना, कुछ तो क्रेजी होने वाला है भाई. और rakhi sawant की जय.
rakhi sawant तुम्ही आधीपासून बघताय, ती सोशल
बघतो राखी सावंत चाळे पण बघतो आणि
rakhi sawant बद्दल ऐकलेलं पण खूप आहे, चांगलं वाईट काय असेल ते, पण आम्हाला काही आवडत नाही, त्यामुळे आम्ही काय ते बघणार नाही.
असं वाटतं की सगळे क्रेझी गोष्टीच होणार आहेत, कारण आता rakhi sawant आहे, आता भांडणं वगैरे जास्त होतील, आता एकदम जास्त एंटरटेनमेंट होणार आहे, आता पब्लिकला जास्त मजा येईल शो बघायला.
राखीकडून काय नाही अपेक्षा आहे मला, टू बी हॉनेस्ट मला ती नाही आवडत. मी तन्वी कोलतेला फॉलो करते आणि रुचिता जामदार.
कॉन्ट्रोवर्सी क्रिएट करते असे बघितलेले एपिसोड मागच्या 2 वर्षापूर्वी.
खूप काय होऊ शकतं, ती त्या प्रकारे आहेच. rakhi sawant हिंदी बिग बॉसमध्ये पण येऊन गेलेली आहे, तिला एक्सपिरियन्स आहे, एंटरटेन मस्त करेल ते.
राखीने एंट्री घेतली आहे तर काय वाटतंय? खूप हसताय तुम्ही, धुमाकूळ कसा होईल असं वाटतंय?
हा, राखीने घेतले तर म्हणजे राडे होणारच, ती ऐकत नाही तशी, सगळ्यांना एंटरटेनमेंट होणार.
rakhi sawant म्हणजे धुमाकूळच आहे सर्वप्रथम, आणि राखी ही बिग बॉसमध्ये जाणार म्हणजे बिग बॉसचे चार चांद आहेत आणि मला वाटतं स्पोर्टिंगली जास्तच बिग बॉस चांगलं होईल.
आता बिग बॉसमध्ये राखीने एंट्री घेतली आहे म्हटल्यावरती एंटरटेनमेंट तर कन्फर्म आहे.
पण अजून ती काय ट्विस्ट आणि टर्न्स घेऊन येईल काय सांगता येत नाही.
हा असतोय गालातल्या गालात, त्याला विचारूया. rakhi sawant बद्दल काय सांगशील? एंट्री घेतली राखीने.
rakhi sawant आता एंट्री केली तर ती नक्कीच राडा काहीतरी करून जाणार आणि
तुझी आवडती व्यक्ती ना?
प्रेक्षकांचे
तिची आवडती व्यक्ती ती फॉलो करतो तो.
प्रेक्षकांचे मनोरंजन पण rakhi sawant करणार आणि
हिंदी बिग बॉस.
हा, आणि प्रत्येकाला अशी ठस्सन अशी देणार ती.
असं मला तर वाटत नाही काही धमाल होईल, कारण अगोदर पण त्या होत्या मला वाटतं ना एका एपिसोडमध्ये, एका 20 सीझनमध्ये होत्या त्या, आधीच्या सीझनमध्ये होत्या. पण काय आता ते तुम्हाला माहिती आहे, राखी क्या काय बाकी, म्हणजे त्यांचं काय म्हणजे तोंडाला येईल ते बडबडतात आणि काय मला काय वाटत नाही काय फरक पडेल असा.
काय ना काय तर कॉन्ट्रोवर्सी क्रिएट करेल असं मला वाटतं.
ज्यावेळी ते येते त्यावेळी काही ना काही करूनच जाते, हे तर नेहमी माहिती.
मला वाटतं की आता एंट्री तर मारली, आता तर तेच राहील बिग बॉसमध्ये.
rakhi sawant कोणाचा वचपा काढू शकते, कोणाला वटणीवर आणू शकते, काय वाटतं तुला?
तन्वी कोलते.
का असं वाटतं? कारण तिने प्रोमोमध्ये म्हटलंय की तन्वी कोलते आता मी तुला सोलते, तर तुला काय वाटतं?
कारण की तिला ती नाही आवडत.
मला नाही वाटत ती कुणा वटणीवरती कुणाला आणणारच नाही, उलट वाढ लावेल शोची. फक्त काय आपलं काय म्हणणार प्रसिद्धी भेटेल, पण त्या शोची जी वाढ लावायचं काम ते rakhi sawant करेल.
मला वाटतं ती तिघींनाही कॉम्पिटिशन देऊ शकते, रुचिता, अनुश्री आणि तन्वी तिघींनाही. आणि राहिली गोष्ट वागणूक किंवा तिची एंट्रीची, तर ती खूप वेळा बिग बॉसमध्ये आले तर तिने वेगवेगळ्या प्रकारची एंट्री घेतलीच आहे, तर इथे पण ती काहीतरी नवीनच घेऊन येईल.
वटणीवर रुचिताला आणू शकते आणि वसपा कोणाचा काढू शकते? अनुश्रीचा, कारण ते दोघी आता ट्रेंडिंगवर तेच आहेत सध्या तरी.
तन्वी का तिलाच आहे तोंड द्यायला, ती अजून कोणच नाहीये, तीच लय वच वच घरात करते.
तिने एंट्री घेतानाच म्हटलंय की तन्वी कोलते तुला मी सोलते, तर काय त्या दोघांमध्ये काय मॅटर होणार आहे?
मॅटर असं वाटत नाही मॅटर होईल, पण एंटरटेनमेंट तर ते नक्कीच होणार आहे. Because आणि तिची तन्वीची जी मैत्री आहे आरबी सोबत आहे, आयुष सोबत आहे, तर मे बी त्यांच्यामध्ये इंटरप्शन आणू शकते.
rakhi sawant 100% सर्व पार्टिसिपेंटना सोडो की पळो करू शकते, ती तिची कॅपॅसिटी आहे.
जेव्हा तिने एपिसोड वगैरे तिचे बघितले तेव्हा ती बोलली की ह्या लोकांचा काय गेम नाही, हे लोक अशीच रियालिटी शोमध्ये आलेत फक्त फॉलो करून किंवा भांडणं करून एंटरटेनमेंट होत नाही टीव्हीला, म्हणून ती बोलते की त्यासाठी ती म्हणजे स्वतःला एंटरटेनमेंट क्वीन मानते, त्यामुळे कदाचित ती तन्वीलाच टार्गेट करेल.
आणि
तन्वी, अनुश्री माने आणि रुचिता जामदार.
राखीबद्दल तुम्ही काय सांगाल, तिला काय मेसेज द्याल?
राखी सावंतला सल्ला देणं म्हणजे थोडी कठीण गोष्टच आहे, पण तिने मला वाटतं सगळ्यांना ती गेम शिकवूनच येईल, मला तरी वाटतं. तिला सजेशन देण्याची गरज नाही आहे अशी.
काही नाही बोलू शकत बाबा, तिच्यावर काय बोलेल तेवढं कमी, कमेंट करेल तेवढी कमी.
राखी सावंतला एवढंच बोलेल, वसपा काढ.
रुचिताचा मेन करून.
राखी सावंतसाठी काय बोलणार, बोलण्याच्या पलीकडे आहे सगळं ते. आणि आम्ही काही ते बिग बॉस आधी असाही फारसा बघत नाही आणि राखी सावंतला बघायची काही गरज नाही वाटत.
राखीने तिचा जो ॲग्रेसिव्हपणा आहे तो सोडू दे आणि तिने खरोखरच बिग बॉस म्हणजे एक आधी ती खेळलेली आहे बिग बॉसमध्ये आणि त्याच पद्धतीने तिने खेळावं.
तुला तर राखी आवडते असं तुझ्या चेहऱ्यावरून दिसतंय मला, तर काय वाटतंय तुला?
काय नाही, राखी सावंतला जास्त एक्सपिरियन्स आहे, तिने बरेचदा ती रियालिटी शोमध्ये वगैरे गेली आहे, जसं हिंदीमध्ये वगैरे, तर ती नक्कीच तिचा बेस्ट करेल असं वाटतं.
तिने त्या तरुणाला काहीतरी द्यायचं असेल, संधी घ्या किंवा संदेश, ते संदेश आता तर एक चांगल्या प्रकारे संदेश जाऊ द्या. राखीबद्दल जी भावना निर्माण झाली ती बंद होऊ दे, एक चांगल्या प्रकारे भावना होऊ दे ना. तुमचे ते कष्ट घाल तिथं घाल, काही घाल, पण व्यवस्थित राहा, चांगले संदेश देऊ द्या. तरुणांची एक क्रेज होती, ती पूर्वी खरीच क्रेज होती, पण ती आता एवढी बदलली. राखी म्हणजे काय, नको ते शब्द येतात, ते येऊ नये एवढंच माझं म्हणणं आहे.
राखीबद्दल मी एवढंच बोलेन की आता तू पुन्हा एंट्री घेतलेली आहेस, अगोदरच्या सीझनमध्ये ती ह्या सीझनमध्ये पण आहेस, तर सोशल असं काहीतरी मेसेज वगैरे दे जेणेकरून आपल्याला सोशलिटी चांगली वाटेल. असं काहीतरी त्याचं फालतूगिरी काय असं करून काय फायदा नाही आहे ना त्याचा.
ते तर आता नवीन येणाऱ्या एपिसोडमध्ये समजेल, पण rakhi sawant आहे ती, 4-5 लोक एकत्र भांडतील तरी पण तीच जिंकेल.
rakhi sawant की जय हो.
बिग बॉस मराठीच्या घरात गेल्या आठवड्यात एक मोठा हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळाला. दिव्या शिंदेने नॅशनल टेलिव्हिजनवर तलवार चालवण्याची भाषा केली, त्यामुळे तिला बिग बॉसने थेट घराबाहेर काढलं, तर काय बोलाल?
योग्य केलं, त्या असा हे बोलायला नको होतं. तलवार घेऊन एक एकेच मी बघेल, तलवार ही कोणासाठी चालवतात तुम्ही? बाहेर जाऊन मी चालवणार, ही योग्य नाही केलं. जे बिग बॉसने केलं ते योग्य केलं, तिला बाहेर काढलं.
बिग बॉसचा निर्णय योग्य वाटतोय का तुम्हाला?
खरं म्हणजे ना, ती खरंच चुकीचं, तिला काढणं चुकीचंच होतं. ती एकदा रागाच्या भरात बोलली, ती रागाच्या भरात माणसाचं जरा हे होतं, जरा ते डिस्टर्ब असेल सुद्धा, पण तसं काही नाही. उलट ती खरी म्हणजे भाषा चांगलीच होती. चांगल्या अर्थाने आपण घ्या ना, तुम्ही सगळे वाईट तलवार काढले म्हणजे काय, वेगळ्या अर्थाने म्हणजे काही जर अन्याय घडेल तर मी त्याच्यावर पेटून उठू, असंही असू शकते.
असं तर मग रुचिता जामदार पण दीपाली सय्यदला बोललेली की मी जोपर्यंत त्या घरात आहे तोपर्यंत तुझं जगणं कठीण करेन, ते तुझं आयुष्य उद्ध्वस्त करेन. मग ती पण तर धमकीच झाली ना. कोणी बोलणं की मी तुला हे करेन आणि ते करणं ह्याच्यामध्ये भरपूर फरक आहे.
आता असं म्हणायला गेलं तर रागाच्या भरात कधी कधी माणूस काय बोलतो ते समजत नाही. तसं म्हणायला गेलं तर रुचिता आणि अनुश्री ह्या पण रागाच्या भरात बरंच काही काही बोलतात वाईट वाईट. तर मला वाटतं ते थोडंसं बाजूला ठेवून ती थोडी शांत पण मे बी झाली असेल, पण तिला एक चान्स दिला पाहिजे.
मी ॲक्च्युली bigg boss marathi कधी बघितला नव्हता, दिव्या शिंदेमुळेच मी बघायला स्टार्ट केला. जसं तिला काढलं त्यानंतर मी बघितलं नाही, फक्त कालचा प्रोमो बघितला की rakhi sawant आली करून. तिने बोलले ते तिच्या प्रयाने तर ती योग्य आहे, बाकी बिग बॉसचा जो निर्णय होता तो घेतला त्यांनी.
दिव्या शिंदेने जे बोललं ते तर चुकीचं होतं, कारण की इंडियन टेलिव्हिजनवर असं धमकी देणं तर चुकीचंच आहे. पण निर्णय बरोबर होता बाहेर काढणं, कारण की कोणाला मारहाणीचं बोलणं हे चुकीचंच आहे, कारण की ती संविधान सर्व तर बोलतच असते. तिने ह्याची जरा जाणीव ठेवायला हवी होती.
पण नॅशनल टेलिव्हिजनवर तलवार चालवायची भाषा करणं, कारण हा एपिसोड, हा शो करोडो लोक बघत असतात, तर काय वाटतं तुला, हे कितपत योग्य असं तुला वाटतं का?
आंबेडकर चळवळीची पण आहे, जरा ॲग्रेसिव्ह होणारच ती, ज्या समाजावर अन्याय झाला आहे, पण कदाचित त्यातून ती भावना आली असेल मुद्दाम म्हणून त्यांनी काढले, रागाच्या भरात झाला आणि त्याची एक त्यांचा एक यांच्याबद्दल सगळ्यांना एक तो राग असतो ना, तो उफाळून आला आहे, बाकी काय नाही. पण तिला काढायला नको पाहिजे, ती खरोखरच पाहिजे होती, एक गुणी कलाकार आपल्यात पाहिजे होती ती.
योग्य आता तिच्या ह्याच्याने तरी योग्यच आहे ना, ती तिच्या मताने ते योग्य होतं म्हणून तिने माफी पण नाही मागितली, सॉरी पण नाही बोलली. जर तिला जे अयोग्य वाटत असेल तर ती सॉरी बोलली असती. तिला योग्य वाटलं बस, विषय संपला.
साहजिकच आहे की हा एक टेलिव्हिजन कार्यक्रम आहे आणि ह्या कार्यक्रमातून समाजमाध्यमामध्ये चांगले चांगले मॅसेज जाणे फार महत्त्वाचे असतात आणि त्या बिग बॉस त्याच पद्धतीचे मॅसेज जाण्यामध्ये म्हणजे प्रसिद्ध आहे. आणि मला वाटतं एक साधारणतः गेल्या वर्षीसुद्धा तिची एक बाईट्स बघितली होती, एका कॉलेजमध्ये तिने ॲडमिशनवरून सुद्धा गोंधळ घातला होता. त्यामुळे ती बहुचर्चित आहेच आणि तिची लँग्वेज त्यावेळची पण म्हणजे ज्या पद्धतीने ती स्टाफबरोबर बोलत होती ती अत्यंत चुकीची होती. ती चुकीची होती की नव्हती ते मला माहिती नाही, पण ज्या पद्धतीची ती भाषा करत होती ती चुकीची होती. ज्या पद्धतीने तिथल्या स्टाफबरोबर राशप्रमाणे बोलत होती, म्हणजे मला वाटतं ती मी बाईट आणि व्हिडिओ बघितलेला आहे.
नाही, काय माहिती, माणूस रागाच्या भरात काही बोलतो ना. आता एक कुठल्या थोर व्यक्तीने बोललेलं आहे की तलवार प्रत्येकाकडे असावी पण ती म्यानमध्ये असावी, असं एक थोर माणूस बोललेला आहे आणि तिच्या तोंडातून गेलं असेल. आता काय पुढे काय बोलणार ना आपण, पण ते काढून टाकण्यासारखं तर मला नाही वाटत तिचं काय असं झालं असेल. योगाच्या भरात बोलली असेल ती रागाच्या भरामध्ये, पण अगदीच काढून तिला त्या बिग बॉसमधून टाकणं हे मला तरी नाही आवडत.
पण नॅशनल टेलिव्हिजनवर तलवार चालवण्याची भाषा करणं हे कितपत योग्य वाटतं तुम्हाला?
नाही, तसं पाहायला गेलं तर नॅशनल टीव्हीवरती चुकीचंच आहे, असं नाही बोलायला पाहिजे होतं.
दिव्या शिंदेला बिग बॉसने दुसरी संधी द्यावी असं वाटतं का?
दिलीच पाहिजे.
काय वाटतं?
माणसाकडून चुकी होते, ती ती आता ती सुधरेल, तिला परत घेतल्यावर ती सुधरू शकते.
ठीक आहे, तिने रागाच्या भरात कदाचित केलं असेल, पण तिला पुन्हा संधी द्यायला काही हरकत नाही.
पूर्णपणे प्रेक्षक म्हणून आणि मुद्दाम दिली पाहिजे, कारण काय एक चांगले बोललो ना मी, गुणी कलाकार पाहिजे. आणि जर राखीला तर राखी आहे, rakhi sawant विरुद्ध ही लोकांना कम्पेअरिंग करायला तर भेटेल.
आता एका घरामध्ये सगळेजण राहत आहेत तर शब्दाशब्दामध्ये मतभेद होत राहतात, पण माझी सुद्धा इच्छा आहे की पुन्हा तिला एक संधी द्यावी बिग बॉसने.
नाही, प्रत्येकाला संधी द्यावी ना. आता ती तलवारीची भाषा जरी केली असली तरी ती काय तिच्या पार्श्वभूमिका अशी तलवारीची नाही आहे ना, त्यामुळे योगा रागाच्या योगामध्ये बोलली असेल ती. तर मला वाटतं तिला परत एंट्री दिली तर ती सुधरेल, म्हणजे थोडं वाटेल तिला की आपण व्यवस्थित बोललं पाहिजे.
दिव्याने जे केलं ते ऑफकोर्स थोडं चुकीचंच होतं, पण मला तरी असं वाटतं की तिला एक चान्स तरी पुन्हा दिला पाहिजे असं मला वाटतं. Because तिला तिची चूक ती थोडीफार मान्य करते, पण तिची जी भाषा आहे ती बाहेर पण ती तशीच बोलते ॲज अ लीडर, पण तिथे ती याआधी कधीच नव्हती बोलली. हे सगळे तिला टार्गेट करत होते की तू बाहेरचं बोलते, बाहेरचं बोलते, त्याच्यामुळे मग तिने ते सांगितलं की ती तशी आहे बाहेर, त्याच्यामुळे तिने ते वाक्य वापरलं जे चुकीचंच होतं, पण मला वाटतं तिला एक चान्स दिला पाहिजे.
rakhi sawant सोशल मीडियावर चर्चेत असते, तिचे स्टेटमेंट गाजलेले असतात, तिचे जे कॉस्ट्युम असतात ते लक्षवेधी असतात. तर बिग बॉसच्या घरात राखीचे कोणकोणते अवतार पाहायला मिळतील, कोणत्या स्पर्धकांसोबत तिचा धुमाकूळ पाहायला मिळेल, काय वाटतंय तुम्हाला एकंदरीत?
वगैरे काहीच होणार नाही. तो शोज हे बघणं आम्हीच टाकून देणार. अशा या विचित्र बाईला घेण्यात काय अर्थ आहे? तर
आता तर भांडणं अजून वाढतील rakhi sawant गेल्यानंतर, पण रोशन चांगला गेम खेळतोय, तर त्यांनी तसा त्याचा गेम कंटिन्यू केला पाहिजे.
नाही नाही, तसं पाहायला गेलं तर तिचे कॉस्ट्युम वगैरे असतात ते फार विचित्र आणि वेगळेच असतात आणि मुळात तिचं जे बोलण्याची पद्धत असते ती पण फार वेगळी असते. आणि आता बाहेरच काय करू शकले नाही तर बिग बॉसमध्ये काय करणार ना, मला तर वाटत नाही काय तिच्यापासून होऊ शकतं असं.
राखी किती दिवस टिकू शकते, काय वाटतं तुम्हाला?
खूप घाणेरडा पण आहे तो, जरी ती सोशल मीडियावर असेल तरी पण आम्हाला तिचे मतं पटत नाही आणि घाणेरडा पण आहे. कधी पाकिस्तानात जाते, कधी इंडियात राहते.
कीर्ती ऐकून माहिती आहे, त्यामुळे आम्ही काढणार.
हां काय हां, तिला वाटतं की मी खूपच सौंदर्याची खाण आहे, तसा प्रकार नाही आहे. आणि बिग बॉसने कशासाठी घेतलं तिला माहीत नाही.
मला नाही जास्त दिवस ती टिकेल अशी, कारण तिचा जर इतिहासच बघितला, पूर्वी ती चांगली म्हणजे होती, म्हणजे आता तर म्हणजे प्रसिद्धी आणि ती काही आपापलेली अशी वाटते, पण मला नाही वाटत ती काय करेल असं. थोडंसं एंटरटेनमेंट होईल, पण तुम्ही काय म्हणा धमाका तर अजिबात होणार नाही, की तिच्याबद्दल जी सहानुभूती किंवा आणखी काय आहे ती नाही आहे प्रेक्षकामध्ये, मला तरी वाटतं.
प्रेक्षको, आपण ए पब्लिक फिल्मीचा नवा एपिसोड दादरमध्ये शूट केला आणि आपण बिग बॉस मराठीबद्दल प्रतिक्रिया जाणून घेतल्या आणि बिग बॉस मराठीच्या घरात rakhi sawantने एंट्री घेतलेली आहे. त्याबद्दल अनेकांनी म्हटलंय की rakhi sawant अनुश्री, रुचिता, तन्वी यांना वठणीवर आणेल तर rakhi sawant ही पूर्ण गेम उलटा पुलटा करून टाकेल. तर दिव्या शिंदेच्या प्रकरणाबाबत सुद्धा प्रेक्षक व्यक्त झालेले आहेत. प्रेक्षक दिव्या शिंदेच्या प्रकरणाबाबत म्हणालेले आहेत की दिव्या शिंदेला एखादी संधी पुन्हा द्यावी, तर काही जण म्हणालेले आहेत की नॅशनल टेलिव्हिजनवर असं घातक वक्तव्य करणं चुकीचं आहे, त्यामुळे बिग बॉसने घेतलेला निर्णय सुद्धा बरोबर आहे. त्यामुळे प्रेक्षक हो, rakhi sawantच्या एंट्रीबाबत आणि दिव्या शिंदेच्या प्रकरणाबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि मनोरंजन क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.